नमस्कार मंडळी, तुमचं cartoon funny katta या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण बघणार आहोत गणप्या गेला डेटवर पोरगीला भेटायला, धमाकेदार भन्नाट कॉमेडी. तर चला पटकन ही व्हिडिओ चालू करूया. काय बंट्या, काय चालू आहे? काय नाही रे भावा, जगतोय बायकोच्या आशीर्वादानं. पण तू कुठे चाललास? आता काय सांगू तुला भावा, मी चाललोय तारखेवर. भाई, कोणाचं मर्डर बिडर केलंस का काय तारखेवर चाललायस? अरे भाई, कोर्टाच्या तारखेवर नाही चाललोय मी. मग कोणाच्या तारखेवर चाललायस? अरे भाई, ते नसतं का पोरी संग हॉटेलामध्ये जेवायला जातात ते, तिथं चाललोय मी. म्हणजे डेटवर चाललायस का? हा हा भाई, तेच ते डेटवर. असं सांग ना मग खुळखुळ्या, डेटवर चाललायस ते. काय फरक आहे डेट आणि तारीखमध्ये? सारखंच तर आहेत दोन्ही पण. काय भाई, काय फरक आहे वय? जसा बायको न सालीमध्ये फरक आहे ना, तसाच फरक डेटमध्ये आणि तारीखमध्ये आहे. पण कोणासंग चाललायस डेटवर? कोणासंग म्हणजे पोरी संग ना कोणासंग? अरे गुडघ्यात मेंदू, पोरग पोरी संगच डेटवर जातं, पोरासंग नाही. पण माझ्या मामाची पोरगी तर पोरासंग डेटवर गेलती यार, न तू म्हणतोस पोरग पोरी संगत जातं. काय रे, तू मजाक मजाक मध्ये हुयेलायस काय? काय रे पोरांनो, कशाची चर्चा चालू आहे? बाबा, यो गणप्या पोरीला भेटाय चाललाय. काय रे गणप्या, हे धंदे करतो का तू? पोरींला भेटाय जातो वय, लफडे करतो? अरे म्हाताऱ्या, लग्नासाठी पोरगीला भेटाय चाललोय मी. चल मग, मी पण येतो तुझ्या संग. अरे म्हाताऱ्या, या वयात तुझं लगीन नाही होणार. अरे आमवश्येची पैदास, तुझ्या संग पोरगी बघायला येऊ का असं म्हणलं मी. अरे म्हाताऱ्या, मी घरी नाही चाललोय पोरगी बघायला. घरी नाही चाललाय मग कुठं चाललाय? हॉटेलवर. हॉटेलवर हॉटेलवर जेवणासंग पोरगी पण भेटते का? मला पण दे मग ते हॉटेलचा पत्ता. अय जवानी फुटलेल्या म्हाताऱ्या, मला ती पोरगी हॉटेलवर भेटायला येणार आहे. काय रे, आताच्या काळात तुम्ही लई नखरे करता. लग्नाच्या आधी पोरीला भेटायला जाणं, तिला फोन घेऊन देणं, दहा दहा बारा बारा घंटे फोनवर बोलणं. आमच्या वेळेस असं काही नव्हतं. आमच्या काळात पोरगी पसंत नसली ना तरी लगीन करायला लागायचं, लगीन. काय रे म्हाताऱ्या, तुला तुझी बायको पसंत नव्हती तरी पण दहा बारा पोरं कशी झाली मग तुला? जास्त शहाणा झालास काय रे? ओ बाबा, तुम्हाला तुमची बायको पसंत नव्हती तरी मग तुम्हाला दहा बारा पोरं झाली कशी हो? कशी झाली वय? रागा रागातच झाली. बरं आहे बाबा तुमचं, रागा रागात पण दहा बारा पोरं झाली.
यो म्हातारा लयच चाबरट आहे. ए गणप्या, तिला भेटायला जातानी हात हलवत नको जाऊ, काहीतरी घेऊन जा तिच्या आवडीचा तिच्यासाठी. भावा, चालवले ना मी तिच्यासाठी विमल पुडी. काय विमल गुटखा खाते काय ती? नाही रे, तिला केसर आवडतं ना, मग विमल पुडीत केसर राहतं ना, म्हणून घेऊन चाललोय तिच्यासाठी. दाणे दाणे में केसर का दम. वा वा, काय दिमाग आहे तुझा. असा दिमाग जर शाळेत चालवला असतास ना तर मास्तरनी तुला चरडी काढून धो धो मारला असता. कमालीचीच गोष्ट आहे, अशा बिनडोक पोरांनाही पोरगी भेटायला येणार आहे आता. नक्कीच कलयुग आलंय, कलयुग. ए म्हाताऱ्या, पनवती नको लावू, चांगले कामासाठी चाललोय मी, मधी मधी बॅब्या नको करू. जा, माझा आशीर्वाद आहे तुला, तुझं लगीन नाही हो. ओ बाबा, कसा पण आशीर्वाद नका देऊ माझ्या भावाला. काय रे म्हाताऱ्या, कधी मरतो र तू? बरं बंटे, जातो मी आता, आधीच लई उशीर झालाय, तिकडे ती माझी वाट बघत असेल, जातो मी आता. भावा, तुला ऑल the bad लक. तू नक्की माझा मित्रच आहेस ना? अरे रताळ्या, ऑल the best असतं ते बेस्ट. भाई बस काय, तू माझा लंगोटी यार आहेस, लंगोटी. ऑल the best ते तोंडातून चुकून निघलं, ऑल the best. ए म्हातारे, तू काय आमच्या गोष्टी ऐकतो, जा ना इथून. ए खुळखुळ्या, तुझ्या बापाचा पार्क आहे काय? मी उभा राहीन नाही तर काय पण करीन. ओ बाबा, भांडू नका हो, माझा मित्र चांगल्या कामासाठी चाललाय, त्याला आशीर्वाद द्या. बरं पोरा, तू एवढं सांगतोस तर देतो आशीर्वाद, जा, तुला तुझ्या मनासारखी बायको भेटेल, जा. गणप्या जा चल, लई टाइम झाला, तिकडं वहिनी वाट बघत असेल. हो हो भाई, लई टाइम झाला, नाहीतर जुळायच्या आधीच तुटायचं. चल जातो मी, भेटू आता उद्या. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला ही व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. याचा पुढचा भाग लवकरच येईल. भेटू पुन्हा, बाय बाय.